तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कधीही प्रेस्टीज इश्यू करू नका. प्रेस्टीज इश्यू तुम्ही केलात ना की सगळे इश्यू निर्माण होईल आणि शेवटी सुसू करण्याची वेळ येईल. आता नवरा बायकोची भांडणं होतात, प्रेस्टीज इश्यू. आता बायको जर कमावणारी नसेल ना आणि नवरा कमावणारा असेल तर नवऱ्याचा प्रेस्टीज इश्यू म्हणजे निर्णायक. पण दोघे जर कमावणारे असेल ना तर प्रेस्टीज इश्यू त्यांचा इथपर्यंत जातो की घटस्फोट. कुटुंबामध्ये भांडण होतात, प्रेस्टीज इश्यू. सासू सुनांची भांडणं होतात, प्रेस्टीज इश्यू. मित्रामित्रांची भांडणं होतात, प्रेस्टीज इश्यू. पक्षापक्षात भांडण होतात, आमचा चीफ मिनिस्टर झाला पाहिजे, प्रेस्टीज इश्यू. सांगायचा मुद्दा असा की शेवटी प्रेस्टीज इश्यू आपण ज्यावेळेला करतो सगळे प्रॉब्लेम निर्माण होतात, सगळे प्रॉब्लेम निर्माण होतात. आणि म्हणून तुम्हाला मी एक गुरुकिल्ली सांगून ठेवतो, never make a prestige issue in your life. तुम्ही सुखी होता की नाही बघा. आणि प्रेस्टीज इश्यू करायला तुम्ही घेतलात, तुम्ही दुःखी झाल्याशिवाय राहणार नाही. सांगायचा मुद्दा असा, as you think so you become. हे शेवटी विचारांचं शास्त्र आहे ना. आणि म्हणून तुमचे विचार हे शेवटी जीवनामध्ये निर्णायक आहेत. किती निर्णायक आहे की तुमचं नशीब बदलण्याचं सामर्थ्य या विचारामध्ये आहे. आणि म्हणून एके ठिकाणी डॉक्टर मर्फी असं म्हणतात, you can change your destiny by the thoughts that you think, the ideas that you harbour, the belief that you accept and the scenes that you rehearse in the hidden studio of your subconscious mind through the conscious mind. की तुमचे विचार तुम्ही जर बदलले तर तुमचं नशीब बदलण्याचं सामर्थ्य तुमच्यात आहे. इतकं सोपं आहे, कठीण त्याच्यात काही नाही. फक्त विचार बदला आणि विचार बदलण्यासाठी विचारावर लक्ष ठेवा. तुमच्या मनामध्ये विचार चांगले येतात का वाईट येतात? जर वाईट विचार येत असेल तर ते वाईट विचारांना हाकलून देणं आणि चांगल्या विचारांना ठेवून घेणं हे तुम्हाला करता आलं पाहिजे. आम्ही ध्यान मीन करतो, आम्ही ध्यान मीन करतो, हे ध्यान मीन करण्याचं काही कारण नाही. आणि गृहस्थाश्रमी माणसाला ध्यान मीन करण्याचं कारणच नाही आणि ते त्याला जमणार पण नाही. तो ध्यानाला बसला ना, हळूहळू बायको माहेरी गेली असेल तर तिचंच ध्यान करणं, तो ध्यानाला बसला ना, 2 मिनिटं सुद्धा गेली नाही ना, तो ऑफिसचं ध्यान करेल. मला सांगायचा मुद्दा असा, ध्यान करणं ही गोष्ट गृहस्थाश्रमी माणसांना सोपी नाही, ती योग्यांना पण जमत नाही, योग्यांना सुद्धा जमत नाही. मग त्याला उपाय काय? त्याला उपाय काय? सुंदर विचारांची तुम्ही जोपासना करा, सुंदर विचारांची जोपासना करा, हेच ध्यान. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सतत विचारावर लक्ष ठेवायला पाहिजे. म्हणजे ध्यानाला सुरुवात झाली. वाईट विचार जे आहेत त्यांना काढून टाकायला पाहिजे. प्रत्याहार आला, वाईट विचारावर काढून टाकण्यासाठी प्रत्याहार आला आणि चांगल्या विचारावर लक्ष ठेवून त्यांना स्थिर करण्यासाठी ध्यान आलं. मग ध्यान आणि प्रत्याहार हे दोन्ही विचारावर लक्ष ठेवण्याने होतं. किती सोपं आहे. विचार आपले आहेत, मुलं जशी आपली आहेत तशी विचार आपले आहेत, त्या विचारावर फक्त लक्ष ठेवायचं आणि चांगले विचारांना जोपासना करायची, वाईट विचारांना हाकलून द्यायचं. आज आमचं उलटं चाललेलं आहे. आज आम्ही वाईट विचारांची जोपासना नकळत करतो, कळत काहीच करत नाही, नकळत. आणि म्हणून त्याचे परिणाम असे होतात की आपल्या जीवनामध्ये नको त्या गोष्टी निर्माण होतात. आणि म्हणून डॉक्टर मर्फी म्हणतात, thoughts of jealousy, fear, worry and anxiety tear down your nerves and glands, bringing about physical and mental diseases of all kinds. हे जे म्हटलेलं आहे की तुम्ही ज्यावेळेला अनिष्ट विचार करता, अनिष्ट संकल्प करता, अनिष्ट विचार मनामध्ये आणता, त्यावेळेला ते अनिष्ट विचार आपल्या जीवनाला आकार देतात. ही गोष्ट आपल्या ध्यानातच नाही. लोक असं म्हणतात, अहो का वामनराव, काय काय चांगली माणसं, सज्जन माणसं, त्यांच्यावर दुःख काय येतं, त्यांच्यावर दुःखाचे प्रसंग काय येतात? त्याचं मुख्य कारण म्हणजे सज्जन माणसं आपण ज्यांना म्हणतो ती आतमध्ये जे विचार करत असतात ते काळजीचे करतात, चिंतेचे करतात, दुःखाचे करतात, भीतीचे, पुढे काय होईल त्याच्याबद्दल अनिष्ट विचार करतात. हे त्यांच्या आतमध्ये जे चाललेलं आहे हे बाहेर कोणालाही दिसत नाही, बाहेर कोणाला दिसत नाही. तो माणूस सज्जन आहे कारण कोणाच्या आद्यात नाही आणि कोणाच्या मध्यात नाही, त्यामुळे तो माणूस सज्जन आहे असं आपल्याला वाटतं. मग त्याच्या वाट्यात दुःख काय येतं? कारण thoughts of jealousy, fear, worry and anxiety tear down your nerves and glands, bringing about physical and mental diseases of all kinds. आणि म्हणून हे सगळं सोपं शास्त्र आहे. जीवनविद्येचं शास्त्र इतकं सोपं आहे आणि तेवढंच कठीण आहे, तेवढंच कठीण का?
तर विचारांची, चांगल्या विचारांची जोपासना करण्यासाठी जे एक प्रकारचं त्या विचारावर लक्ष ठेवण्याची शक्ती आपल्या ठिकाणी पाहिजे ती सर्वसाधारण माणसाकडे नसते. मग त्याला उपाय काय? उपाय आहे, प्रत्येक गोष्टीला उपाय आहे. त्याला उपाय म्हणजे सत्संग. सत्संग. म्हणून आम्ही काय करतो, अभ्यास वर्ग, लहान मुलांसाठी संस्कार केंद्र, प्रवचन, भजन, संगीत jeevanvidya वगैरे निरनिराळ्या तऱ्हेची जी माध्यमं आहेत त्याद्वारे आम्ही लोकांना सत्संग घडेल याची तरतूद करतो. तुम्ही चांगल्या माणसांच्या संगतीमध्ये आलात की चांगले विचार तुमचे आपोआप निर्माण होतात आणि वाईट विचारांच्या संगतीत तुम्ही आलात की वाईट विचार निर्माण होतात. मुलं बिघडतात का? पुष्कळ मुलं आईबाप आमच्याकडे येऊन तक्रार करतात, आमची मुलं बिघडली. मुलं का बिघडली? संगत वाईट. तुम्ही एक लक्षात ठेवा, तुमची मुलं बिघडलेली आहेत की नाही ह्याला एक सोपा उपाय सांगतो. सोपा उपाय. एके ठिकाणी कार्लाइलने असं म्हटलेलं आहे, tell me what you like and I will tell you what you are. मी जरा बदलतो, tell me what you speak and I will tell you what you are. तुमची मुलं काय बोलतात ते जरा कान देऊन ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की आपली मुलं बिघडलेली आहेत का चांगली आहेत, ते तुम्हाला त्यांच्या बोलण्यावरून कळेल. मुलांच्या तोंडात शिव्या यायला लागल्या की समजायचं मुलं बिघडली. कळलं की नाही? मुलाच्या तोंडामध्ये नको त्या गोष्टी यायला लागल्या की समजायचं मुलं बिघडली. आणि म्हणून मुलं जर बिघडायला नको असेल तर मी नेहमी सांगतो, तुमची मुलं जोपर्यंत लहान आहे, म्हणजे तुमचं बोट धरून आहे, तोपर्यंत त्यांना jeevanvidya मिशनमध्ये आणा. एकदा ती हाताबाहेर गेली की तुम्ही घराबाहेर, म्हणजे वृद्ध आश्रम. मुलं बिघडली आणि हाताबाहेर गेली की तुम्ही घराबाहेर. आणि म्हणून तुम्हाला जर घराबाहेर जायचं नसेल, घरात राहायचं असेल, तुमची मुलं चांगली निपटली पाहिजे. आणि मुलं चांगली निपटण्यासाठी मुलांना चांगल्या विचारांची त्यांच्या ठिकाणी जोपासना होईल याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना चांगली संगत मिळेल याची आपण काळजी घेतली पाहिजे. हे सगळं आपणच केलं पाहिजे. मुलांना जन्म दिला म्हणजे झालं, मग पुढे त्याचं नशीब. अरे नशीब काय? तुझं नशीब लेखा, त्याचं नशीब नाही, तुझं नशीब. पण हे आम्हाला कळतच नाही. आम्ही मुलांना जन्म दिला, पुढे पुढे तो बघून घेईल म्हणाले. कोण उपरवाला? म्हणजे उपरवाला कुठे तो वर बघतो, तो कुठे त्याला दिसतच नाही. अरे बाबा, उपरवाला नाही, तो जो कोण आहे तो अंदरवाला आहे.
आणि हा जो अंदरवाला आहे ना तो नेहमी तथास्तु तथास्तु म्हणतो. हा जो अंदरवाला आहे ना, मी त्याला शंकर म्हणा, त्याला ईश्वर म्हणा, त्याला अल्लाह म्हणा, त्याला भगवान म्हणा, त्याला काही म्हणा, तो जो आतमध्ये आहे ना तो तथास्तु तथास्तु असं म्हणतो. कशाला? तुम्ही जे विचार करता त्याला तथास्तु, तुम्ही जे बोलता तथास्तु, तुम्ही जे इच्छा करता तथास्तु, तुम्ही जे हाताने करता तथास्तु. आणि म्हणून एक लक्षात ठेवायचं की हा फक्त तथास्तु म्हणतो म्हणजे आशीर्वाद देतो. तो काय कर आणि काय करू नको हे तो सांगत नाही आणि सांगणार नाही. हा हृदयामध्ये जो बसलेला आहे ना तो तुम्हाला हे कर आणि ते कर असं सांगणार नाही, हे करू नको ते करू नको असं सांगणार नाही. ते कोण सांगणार? सद्गुरू सांगणार. आणि म्हणून तो फक्त आशीर्वाद देणार, तथास्तु तथास्तु तथास्तु. आता तथास्तु म्हणजे काय हो? म्हणून मला एकाने विचारलं, तथास्तु म्हणजे तसा तू, तथास्तु म्हणजे तसा तू. तसा तू म्हणजे कसा? जसा तू विचार करतोस तसा, जसा तू बोलतोस तसा, जसा तू करतोस तसा, तथास्तु. आणि म्हणून विचार करताना विचार करा, विचार करताना विचार करा. तुम्ही जरी विचारांचा विचार केला नाही तरी विचार तुमचा विचार करतात, हेही लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जे काही द्यायचं चांगलं का वाईट ते विचारच ठरवतात. अहो विचार म्हणजे अभिषेक आहे, विचार म्हणजे अभिषेक आहे. आपण देवाला अभिषेक करतो पाण्याचा, दुधाचा. आम्ही म्हणतो कशाला करता तो पाण्याचा अभिषेक आणि दुधाचा अभिषेक? अभिषेक चाललेलाच आहे. विचारांचा अभिषेक या आत्मलिंगावर सतत चाललेला आहे. या आत्मलिंगावर विचारांचा अभिषेक सतत चाललेला आहे, सतत. तो चांगल्या विचारांचा आहे का वाईट विचारांचा आहे हे पाहण्याचं काम तुझं आहे, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.